कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने विद्यापीठस्तरीय कुलगुरू उन्हाळी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने विद्यापीठाच्या परिसरात कुलगुरू प्रोफेसर VL Maheshwari यांच्या हस्ते आज वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सौ माहेश्वरी यांच्यासह प्रकुलगुरू प्रोफेसर ST Ingale, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, अधिष्ठाता डॉक्टर अनिल डोंगरे, CA Ravindra Patil, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर योगेश पाटील, सिनेट सदस्य स्वप्नाली काळे, राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक डॉक्टर सचिन नांद्रे यांच्यासह प्राध्यापक व स्वयंसेवक उपस्थित होते.
NSSच्या माध्यमातून ह्यावर्षी जे थीम ठेवलेली आहे सृष्टी संवर्धन, विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणबद्दल, पर्यावरण संबंधी जी जनजागृती व्हायला पाहिजे त्यासाठी हा उपक्रम केला गेलेला आहे. आणि मला वाटतं आजचा कार्यक्रम 140 झाडं या निमित्ताने आपण लावतो आहे. विद्यार्थ्यांमध्ये एक चांगला संदेश या माध्यमातून दिला जाणार आहे. तर मी NSS पूर्ण विभागाचे या निमित्ताने अभिनंदन करतो, विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो की सकाळपासून त्यांनी या उपक्रमामध्ये अत्यंत हिरिरीने असा सहभाग नोंदवलेला आहे.
कुलगुरू उन्हाळी शिबिर आजचा तिसरा दिवस. या शिबिराची जी थीम आहे सृष्टी संवर्धन 2024. 1 जुलै तर 7 जुलै हा वनसप्ताह आपल्या भारतात साजरा केला जातो. परिसरातील प्लॅस्टिक संकलन आणि आज कुलगुरू महोदयांचा वाढदिवस असल्या कारणास्तव आजच्या दिवशी आम्ही भारतीय प्रजातीच्या 61 वनस्पती लावत आहोत. ते खास करून फळ देणाऱ्या वनस्पती राहणार आहेत. त्याच्यामध्ये सीताफळ असेल, जांभूळ असेल, रामफळ असेल, अशा वनस्पतींचं आपण आज वृक्षारोपण करत आहोत. आजचं वृक्षारोपण आदरणीय कुलगुरू महोदयांच्या हस्ते राष्ट्रीय सेवा योजना कक्षाच्या इथून APJ Abdul Kalam building इथं वृक्षांचं पूजन करून ते वृक्षदिंडी काढण्यात आली. त्याच्यात कुलगुरू आदरणीय VL Maheshwari sir सहकुटुंब उपस्थित होते. तसेच प्रकुलगुरू आदरणीय प्राध्यापक ST Ingale sir, विद्यापीठाचे कुलसचिव आदरणीय डॉक्टर विनोद पाटील सर, अधिसभा सदस्य स्वप्नालीताई काळे, राष्ट्रीय सेवा योजना कक्षातील जिल्हा समन्वयक, विभागीय समन्वयक, पूर्ण कक्षातील कर्मचारी तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक अगदी उत्साहाने साधारणतः 1.5 किलोमीटरच्या दिंडीमध्ये अगदी पांडुरंगाचा जयघोष करत नवीन वसतिगृह मुलींचं क्रमांक 4 इथपर्यंत पोहोचले आणि कुलगुरू महोदयांच्या हस्ते वृक्षारोपणाचा सुरुवात झाली. याच्यामध्ये अगदी हिरिरीने आणि उत्साहाने सगळ्या विद्यार्थ्यांनी, स्वयंसेवकांनी उत्साहामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे आणि या वृक्षांचं जतन केलं जाईल संचालक या नात्यानं मी आपणास गवाही देऊ इच्छितो.
बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या या सृष्टी संवर्धन 2024च्या शिबिरामध्ये, माननीय कुलगुरू निर्देशित शिबिरामध्ये आपण या ठिकाणी आहोत. विद्यापीठाच्या परिसरातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वृक्षारोपणाचा मूळ संकल्प या शिबिराचा आहे. jalgaon आणि धुळे जिल्ह्यातील वेगवेगळ्या महाविद्यालयातील रासेयोचे स्वयंसेवक या ठिकाणी आहेत आणि खूप मेहनतीने सर्व विद्यार्थी या ठिकाणी वृक्षारोपण करीत आहेत.
काल आणि आज या 2 दिवसांमध्येही बऱ्यापैकी या ठिकाणी वृक्षारोपण झालेलं आहे आणि उद्यापासून दिनांक 7पर्यंत सर्व व्हॉलेंटियर जे आहेत योग्य पद्धतीनं या ठिकाणी ट्री प्लांटेशन करणार आहेत. त्याचबरोबर plastic free lifestyle, sustainable development याविषयीसुद्धा या शिबिरामध्ये सर्व तरुण या ठिकाणी काम करणार आहेत. उद्बोधन त्यांचं या ठिकाणी होणार आहे. वेगवेगळे वक्ते त्यांना या ठिकाणी याविषयी मार्गदर्शन करणार आहेत आणि या रासेयो कक्षाचे संचालक सन्माननीय डॉक्टर सचिनजी नांद्रे सर यांच्या मार्गदर्शनात, सन्माननीय कुलगुरू महोदयांच्या मार्गदर्शनामध्ये या शिबिराची घोडदौड यशस्वीपणे सुरू आहे.
सृष्टी संवर्धन ही या शिबिराची थीम असून यामध्ये एकूण 168 स्वयंसेवक सहभागी झालेले आहेत. याच्यातून निसर्ग वाचवणं हे किती गरजेचं आहे, पर्यावरणापासून होणारे दुष्परिणाम यासाठी हे शिबिर आयोजित केलं आहे. वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन थीमचं महत्त्वपूर्ण काम आहे. याच्यामध्ये प्लास्टिक मुक्त हा सुद्धा उद्देश शिबिरामधनं होणार आहे.
सृष्टी संवर्धन या एका थीमवर काम करत आहोत. सरांनी खूप छान छान प्रोग्राम आमच्याकडून राबवून घेतले आणि यूथसाठी नवीन प्रोग्रामसुद्धा अरेंज केलेले आहेत. आम्ही इथे 168 लोक सरांच्या अंडर काम करतो आहे. सगळे POज आहेत, टीचर आहेत, कुलगुरू आहेत. त्यांचं प्रत्येक वेळी मार्गदर्शन आम्हाला लाभतं आहे आणि आमच्यासाठी स्पेशली यूथसाठी त्यांनी नवीन प्रोग्राम्स अरेंज केलेले आहेत. त्यासाठी आम्ही सगळे NSS त्यांना खूप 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 धन्यवाद देऊ इच्छितो.
कॅम्पची थीम दिलेली आहे आम्हाला वृक्ष संवर्धन. वृक्ष संवर्धनामुळे आम्ही विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये 61 झाडं वृक्ष लावली. आम्ही हा संकल्प घेतला. वृक्ष लागवड करताना कुलगुरू VL Maheshwari sir आणि कुलसचिव हे पण सगळे उपस्थित होते.
झाडे लावा झाडे जगवा आज हा उपक्रम चालू केलेला आहे. आज आम्ही सर्व NSSच्या विद्यार्थ्यांनी 161 झाडे इथे लावलेली आहेत. यातून आम्ही असा संदेश देत आहे की झाडे लावा आणि झाडे जगवा.
आम्ही या ठिकाणी दिंडीची देखील आयोजन केलेले होते. या ठिकाणी दिंडी काढून या ठिकाणी वृक्ष लागवड केली आणि त्याचबरोबर आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. वेगवेगळी गाणी वगैरे म्हणली.
वृक्षारोपण हे कार्यक्रम राबवले. सन्माननीय कुलगुरू सर यांचा आज वाढदिवस, तर 61वा वाढदिवस प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक एक झाड लावलेलं आहे.